मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची महामालिका स्टार प्रवाहावरील सर्वांच्या आवडती मालिका असणारी Tharla Tar Mag या मालिकेतील आपल्या सर्वांची लाडकी आजी म्हणजेच पूर्णा आजी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. पूर्णा आजीच्या निधनाने संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. पूर्णा आजी यांच्या जाण्याने कलाविश्वात, सिनेविश्वात अत्यंत मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांचं खरं नाव हे Jyoti Chandekar असं आहे. त्या अभिनेत्री Tejaswini पंडित यांच्या मातोश्री आहे. Tharla Tar Mag या मालिकेमध्ये पूर्णा आजी यांच्या नातीची भूमिका साकारणारे आणि अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री Monika Dabade यांनी देखील पूर्णा आजीसाठी एक मोठी स्टोरी ठेवलेली आहे. त्यांनी पूर्णा आजीसोबतचा एक फोटो ठेवलेला आहे आणि त्यावर लिहिलेलं आहे, तू खूप शिकवलंस, तू आधी जवळ केलंस, तुला जपून ठेवेल माझी पूर्णा आजी. या भावनिक शब्दांमध्ये अभिनेत्री Monika Dabade Jyoti Chandekar यांच्यासाठी व्यक्त झाल्या आहेत. आपल्या सर्वांची लाडकी ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.